लग्नाची कथा भाग 27. अरे विहान, आई कुठं आहे? ती बरी आहे ना? दादासाहेब विहानला विचारत म्हणाले. हो, ती बरी आहे, चला म्हणत विहान दादासाहेबांना घेऊन आत गेला. आजी औषधांच्या गुंगीत गाढ झोपल्या होत्या. दादासाहेब आणि सुषमा दोघे पण आजींच्या उशाशी बसले होते. भाग 26 वरून आता पुढे. अरे राम, मला वाटलं तुषार आणि विहान दोघे पण हॉस्पिटलला आहेत. तुषार लगेच परत गेला का? दादासाहेबांनी प्रश्नार्थक नजरेने पाहत रामरावांना विचारलं. अहो दादा, तो दिवसभर हॉस्पिटललाच होता. तो आणि स्मिता आत्ताच थोड्या वेळापूर्वी घरी गेले, रामराव म्हणाले. हो दादा, तुषार दादा मला म्हणत होता मी आजीजवळ थांबतो म्हणून, पण मी दिवसभर घरी आराम करून आलो होतो, म्हणून मग मीच त्याला म्हणालो की मी थांबतो आजीजवळ, तू जा. विहान रामरावांच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाला. बरं ठीक आहे, असू दे. आईने काही खाल्लं का? दादासाहेब अर्णवला विचारत म्हणाले. हो, म्हणजे थोडा डाळ भात खाल्ला आहे, त्यानंतर औषध खाऊन झोपली ती. दादासाहेब आईचा हात हातात घेऊन तिच्या चेहऱ्याकडे अश्रुपूर्ण नेत्रांनी पाहत होते. बाजूलाच सुषमाताई बसल्या होत्या. तेवढ्यात एक नर्स आत येत म्हणाली, चला आता पेशंटला भेटायची वेळ संपली आहे, पेशंटजवळ एकानेच कोणीतरी थांबा. म्हणून ती त्यांच्या उठण्याची वाट पाहून बाजूला उभी होती. विहान बेटा, तू जा घरी, मी थांबतो आईजवळ, दादासाहेब म्हणाले. दादा, अहो तुम्ही आत्ताच एवढ्या दूरवरून प्रवास करून आला आहात, तुम्ही चला घरी, विहान थांबेल आईजवळ. रामराव विहान काय बोलण्याआधीच दादासाहेबांच्या काळजीपोटी पटकन बोलले. हो दादा, तुम्ही जा आणि आराम करा. हवं तर सकाळी लवकर या, पण आत्ता नको तुम्ही हॉस्पिटलला थांबायला. विहान पण रामरावांच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाला. खरं तर दादासाहेबांचा पाय निघत नव्हता, पण राम आणि विहान असेही मला थांबू देणार नाही हे पण तितकंच त्यांना माहीत होतं. एक वेळ आईच्या डोक्यावरून हात फिरवत त्यांनी आईकडे पाहिलं आणि जड पावलांनी परत घरी जायला निघाले. विहान बेटा, यात तुझं जेवण आणलं आहे, खाऊन घे आणि आराम कर, रामराव त्याच्या हातात डबा देत म्हणाले. ओके म्हणत त्याने डबा घेऊन बाजूला ठेवून दिला आणि त्यांना बाहेर सोडायला गेला. बाळा, जास्त वेळ जागरण करू नको, जेवण करून आराम कर, म्हणत सुषमाताईंनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. हो ग काकू, तू माझी काळजी नकोस करू, घरी जाऊन मस्त आराम कर, विहान म्हणाला.
बरं निघतो आम्ही, तसं काही वाटलं तर मला लगेच फोन कर, म्हणत रामराव गाडीत बसले. विहानचा निरोप घेऊन ते तिघे पण निघून गेले. त्यांना निरोप देऊन तो पण आत आला. आता हॉस्पिटलमध्ये बऱ्यापैकी शांतता पसरली होती. म्हणजे थोड्या वेळापूर्वी धावाधाव करणारे पेशंटचे नातेवाईक आपापल्या पेशंटजवळ बसून कोणी जेवत होतं तर कोणी झोपलं होतं. विहान पण आजीच्या बेडच्या बाजूला असणाऱ्या टेबलवर डबा ठेवून एक खुर्ची घेऊन डबा उघडून जेवायला बसला. आज पहिल्यांदा तो असा हॉस्पिटलमध्ये जेवत होता. तिथल्या औषधांच्या वासाने त्याला अन्न खाऊ वाटत नव्हतं, तरीही तो डोळे झाकून एक एक घास खात होता. एवढ्यात त्याचा फोन वाजला. आज पहिल्यांदा आकांक्षाने त्याला स्वतःहून फोन केला होता. हा बोल, म्हणत त्यानं फोन घेतला. आकांक्षा, जेवलीस का? विहान, जेवणच करायला बसलो आहे. तू जेवलीस का? आकांक्षा, नाही आहे, म्हणजे बाबा आणि दादा काकू तिकडे हॉस्पिटलला आले आहेत ना, ते आल्यानंतर जेवणार आहोत. विहान, हो ते आत्ताच इथून निघून गेले, पोहोचतील थोड्या वेळात. तुझे आईबाबा कुठे आहेत? त्यांना आपल्या घरी करमतंय का? आकांक्षा, हो करमतंय की, आत्ता ते सर्वजण खाली हॉलमध्ये गप्पा मारत बसले. विहान, आणि तुला? आकांक्षा, काय? मला काय? विहान, अगं तुला करमतंय का? आकांक्षा, मला काय झालं न करमायला? आकांक्षा समजून न समजल्यासारखं म्हणाली. विहान, हो का, बरं ठेवतो मग, तो पुन्हा नाराज होत म्हणाला. आकांक्षा, काय झालं बोल ना, ती अडखळत म्हणाली. विहान, काय बोलू, विहान कोरडेपणे म्हणाला. आकांक्षा, बरं ओके ठेवते मग, म्हणत आकांक्षाने फोन ठेवला. खरं तर तिच्या मनाला पण आता विहानची ओढ वाटत होती. त्याच्या प्रेमळ स्वभावाची जाणीव झाली होती. तिला अजून त्याच्याशी बोलावंसं वाटत होतं, पण तरीही तिने फोन कट केला. तिचं मन वेगळा विचार करत होतं आणि ती काहीतरी वेगळंच वागत होती. तिच्यासोबत असं का होतंय आता तिचं तिला समजत नव्हतं. इकडे त्याने उरलेलं जेवण संपवलं आणि बाजूलाच छोट्या बेडवर आडवा झाला. घरी मऊशार बेडवर झोपायची सवय असलेल्या त्याला त्या छोट्याशा बेडवर झोप येत नव्हती. बराच वेळ फोनवर टाइमपास करून मग तो झोपला. इकडे घरी पण सर्वजण जेवण करून गप्पा मारत बसले होते. आकांक्षाचे आईबाबा तर दादासाहेबांना आणि सुषमाताईंना आज पहिल्यांदाच भेटले होते.
दादासाहेब गावच्या गोष्टी सांगत होते. बराच वेळ त्यांच्या गप्पा रंगल्या होत्या. आकांक्षाचे बाबा तर लहानपणी कधी गावी गेले होते ते पण त्यांना आठवत नव्हतं आणि आई तर कधीच गावी गेली नव्हती. काय करणार दादासाहेब, आमचं कोणी गावी नातेवाईकच नाही, त्यामुळे कधी जायला मिळालंच नाही. पण आकांक्षा मात्र खूप नशीबवान आहे. ती तुमच्या घरात आली आणि तिला गाव पाहायला गावी राहायला मिळालं. तिला पण गावी राहायला खूप आवडतं. आकांक्षाचे बाबा कौतुकाने बोलत होते. बराच वेळ सर्वजण बोलत बसले होते. आकांक्षा आणि तनू मात्र कंटाळून केव्हाच झोपायला निघून गेल्या होत्या. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी आजींच्या काही टेस्ट केल्या. आता आजी उठून बसत होत्या. त्यांच्या तब्येतीत कालच्यापेक्षा अधिक सुधारणा झाली होती. रामराव आणि दादासाहेब सकाळी लवकरच हॉस्पिटलला आले होते. त्यांनी डॉक्टरांशी चर्चा करून आजींना घरी घेऊन जायचं ठरवलं होतं. आजींच्या तब्येतीत सुधारणा झाली होती म्हणून डॉक्टरांनी पण त्यांना घरी घेऊन जायला परमिशन दिली. आजींच्या देखभालीसाठी एक नर्स पण जाणार होती, त्यामुळे काळजीचं काही कारण नव्हतं. रामराव सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण करून थोड्या वेळात आजींना घेऊन घरी जायला निघाले. विहान लगेच गाडी घेऊन गेटजवळ आला. दोघे वॉर्ड बॉय आजींना व्हीलचेअरवरून बाहेर घेऊन आले. अलगद त्यांनी गाडीत बसवलं. थोड्या वेळात विहान, रामराव आणि दादासाहेब आजींना घेऊन घरी आले. घरच्यांनी आजींचं जोरदार स्वागत केलं. आत्या, सुषमा आणि सुधांनी सगळ्यांनी आरती ओवाळून आजींचं औक्षण केलं. सोबत असलेल्या नर्स पण आजींचं स्वागत पाहून भारावून गेली. सर्वजण आजींच्या मागे पुढे करत होते. त्यांना काय हवं नको ते पाहत होते. तेवढ्यात दादासाहेब सर्वांना उद्देशून म्हणाले, आता सगळे आपापल्या खोलीत जावा आणि आराम करून घ्या. आकांक्षाचे आई बाबा पण थोड्या वेळाने सर्वांचा निरोप घेऊन परत जायला निघाले. आकांक्षाची आई तर लेकीचं सासर पाहून खूपच खुश झाली होती. ते दोघे पण सर्वांचा निरोप घेऊन घरी निघाले. आकांक्षाच्या सासरचं कौतुक करताना तिची आई थकत नव्हती. घरातून बाहेर पडल्यापासून त्या दुसरं काही बोलतच नव्हत्या. त्यांच्या घरी असं आहे, त्यांच्या घरी तसं आहे म्हणत त्यांची तिच्या बाबांच्या भोवती बडबड चालू होती. तिचे बाबा पण त्यांच्या हो मध्ये हो मिसळत होते. इकडे आकांक्षा आणि विहान त्यांच्या रूममध्ये आराम करत होते. काल रात्री हॉस्पिटलला जागरण झाल्यामुळे आज तो ऑफिसला गेला नव्हता.
आजी पण औषध घेऊन झोपल्या होत्या. तनू आणि आत्या पण त्यांच्या रूममध्ये आराम करत होत्या. सुधा आणि सुषमा मात्र आजींच्याच रूममध्ये बसून होत्या. नर्स होती तरीही त्या आज सकाळपासून आजींच्या काळजीपोटी त्यांच्याच रूममध्ये बसून होत्या. दादासाहेब पण त्यांच्या रूममध्ये आराम करायला गेले होते. रामराव मात्र ऑफिसला निघून गेले होते. आकांक्षा थोडा वेळ आराम करून अभ्यासाला लागली. विहान मात्र अशांत झोपला होता. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिने पटकन फोन घेतला आणि बाल्कनीत गेली आणि फोन पाहिला तर प्रेमचा फोन होता. याने का मला फोन केला असेल या विचारात तिने हॅलो म्हटलं आणि फोन कानाला लावला. विहानची झोपमोड होऊ नये म्हणून ती फोन घेऊन पटकन बाहेर आली. तरीही विहान फोनच्या आवाजाने जागा झालाच होता. हॅलो, बोल, आकांक्षा हळू आवाजात म्हणाली. प्रेम, हां आकांक्षा, अगं 2 दिवस झाले कुठं गायब झाली आहेस? प्रेम पलीकडून म्हणाला. आकांक्षा, अरे तुला पूर्वाने सांगितलं नाही का? अरे आमच्या आजी अचानक आजारी पडल्यात, त्यामुळे मी परवा तुमच्या सर्वांसोबत ट्रिपला नाही येऊ शकले. आकांक्षा दिलगिरी व्यक्त करत म्हणाली. प्रेम, अगं पण तू याआधी कधी आजीबद्दल बोलली नव्हतीस. अचानक आकांक्षाची ट्यूब पेटते. अरे यार, याला तर आपलं लग्न झालेलं आहे माहीतच नाही. मी सर्वांना सांगितलं की ही गोष्ट कोणाला सांगू नका आणि मीच अशी काय अशी बोलून गेले. आकांक्षा फोन कानाला लावून मनात विचार करत होती. ए हॅलो आकांक्षा, बोल ना, कुठे हरवलीस? आकांक्षा काहीच बोलत नाही हे पाहून प्रेम पलीकडून म्हणाला, बरं असू दे, आमच्यासोबत त्या दिवशी यायला भेटलं नाही म्हणून त्याचं एवढं वाईट वाटून घेऊ नकोस. आपण पुन्हा कधीतरी प्लॅन करू. आता आजी बऱ्या आहेत ना? प्रेम पलीकडून काळजीच्या स्वरात म्हणाला. आकांक्षा, हो आता आजी बरी आहे, आकांक्षा म्हणाली. प्रेम, मग उद्या तरी कॉलेजला येणार आहेस की नाही? आकांक्षा, बघू, आत्ताच मी काही सांगू शकत नाही. बरं ठीक आहे, ठेवू का? आकांक्षा म्हणाली. प्रेम, बरं ओके ठेव, प्रेम नाराजीच्या स्वरात म्हणाला. आकांक्षाने लगेच फोन कट केला आणि हुश्श सुटले म्हणत एक सुस्कारा टाकला. ती आत जायला वळणारच तोवर विहानला बाजूला पाहून ती दचकली. तू तू केव्हा आलास इथे? ती जरा अडखळत म्हणाली.
जेव्हा तू फोनवर बोलत होतीस तेव्हा. तो तिच्या डोळ्यात पाहत पुढे म्हणाला. काय गं, कोणाचा फोन होता? अरे प्रेमचा, आकांक्षा म्हणाली. मग असं का म्हणालीस फोन ठेवल्यावर सुटले एकदाचे? विहान प्रश्नार्थक नजरेने पाहत तिला विचारत होता. तुझं काय चालू आहे विहान? एकतर माझ्या पाठीमागे येऊन माझं फोनवरचं बोलणं गुपचूप ऐकतोयस आणि मला प्रश्न विचारतोयस, ती वैतागून म्हणाली. हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही, तो तिच्यावर नजर रोखून म्हणाला. हे बघ विहान, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुला मी दिलीच पाहिजेत का? म्हणत आकांक्षा ताडकन आत निघून गेली. आकांक्षाला तिचं तिलाच काय झालं ते समजत नव्हतं. एकतर आत्ताच प्रेमसोबत खोटं बोलताना तिची तारांबळ उडाली होती आणि लगेच विहान पण तिला प्रश्न विचारून भंडावून सोडत होता. त्यामुळे तिची चिडचिड झाली. पण या सर्वांचा नेमका उलट अर्थ विहानने करून घेतला आणि आत्ता कुठे दोघांची केमिस्ट्री जुळत होती तर पुन्हा त्यात तेढ निर्माण झाली. खरं तर माझंच चुकलं. मला वाटलं ही पंजा मारणारी मांजर सुधारली वाटतं, पण ती काय सुधारणाऱ्यातली नाही. हिला कितीही समजून घेतलं तरी तिला हवं तसंच ती वागणार. मी उगाचच गैरसमज करून घेऊन तिच्याशी बोलत होतो. तिच्या मनात काय आहे कोण जाणे. तिला प्रेम आवडत असेल का? जाऊ दे, तिचा विचारच सोडून द्यायला हवा. भांडकुदाळ कुठली. विहान रागात तोंडातच पुटपुटत रूमच्या बाहेर निघून गेला. नेमक्या सुधा समोरून येत होत्या. विहानचा चेहरा पाहून त्यांनी ओळखलं याचं काहीतरी बिनसलं आहे. विहान, तू जरा माझ्या रूममध्ये ये ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे, त्या त्याला थांबवत म्हणाल्या. बरं म्हणत तो पण त्यांच्या पाठोमाग त्यांच्या खोलीत आला. हा आई बोल, तो आत जात म्हणाला. अरे बस तरी. हां बसलो, आता बोल, तो खुर्चीत बसत म्हणाला. त्याचा उतरलेला चेहरा त्यांच्या नजरेतून सुटला नाही. काय रे, मी तुझं लग्न झाल्यापासून पाहते, तुझ्यात आणि आकांक्षामध्ये काहीतरी बिनसलं आहे असं का मला राहून राहून वाटतंय? खूप दिवस झाले बोलेन म्हणते, पण आधी मला वाटलं ती या घरात नवीन आहे, तिला आपल्या घरात रुळायला थोडा वेळ लागेल. पण आता तुमच्या लग्नाला 1.5 महिना होऊन गेला, तरीही तुम्ही एकमेकांशी बोलताना पण दिसत नाहीत. सुधा काळजीने बोलत होत्या. हो, म्हणजे मी आता तुला कसं सांगू माझं मलाच समजत नाही. अगं ती आकांक्षा अजिबातच समजून घ्यायला तयार नाही, तो निराश होऊन म्हणाला.
त्यानंतर त्याने सुधांना सर्व हकीकत सांगितली. त्यांनी पण विहानचं बोलणं ऐकून आता त्या दोघांच्या नात्याची चिंता लागली. तरीही त्या स्वतःला सावरत त्याला समजावत म्हणाल्या, हे बघ, तुमचं आधी भांडण झालं तेव्हा तुम्ही अनोळखी होतात, पण आता तुम्ही अनोळखी नाही आहात. झालं गेलं विसरून आता नव्याने सुरुवात करायला हवी ना? त्या त्याला समजावत म्हणाल्या. मॉम, मी तर ते केव्हाच सर्व विसरून गेलोय, पण तिचं. तो बोलता बोलता मध्येच थांबला. बरं, आता झालं ते झालं, पण इथून पुढे तू तुझ्या बाजूने जमेल तेवढं तिला समजून घेण्याचा प्रयत्न कर. तिला जरा वेळ दे. कधीतरी वेळ काढून तिला बाहेर फिरायला घेऊन जात जा ना. अरे, तुमचं लग्न झाल्यापासून तुम्ही कुठंच बाहेर फिरायला वगैरे गेले नाही. तू जरा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न कर ना. अरे, ती परक्या घरून आलेली पोर आमच्यापेक्षा तुझ्याशी मोकळ्यापणे बोलेल, पण तू तिच्याशी बोलण्याचा प्रयत्नच केला नाही तर कसं चालेल? मी सांगते तसं एकदा करून पहा. ती आपोआपच सर्व विसरून तुझ्या मिठीत येईल. तुझ्या बाबांच्या एका शब्दावर ती तुझ्याशी लग्न करून या घरात आली आहे. आपणच तिला समजून घ्यायला हवं ना? त्या पुन्हा त्याला समजवण्याच्या सुरात म्हणाल्या. ओके म्हणून तो थोडा वेळ आईशी बोलून सरळ सिद्धार्थकडे निघून गेला. इकडे आकांक्षाला मात्र विहानला तुटकपणे बोलल्याचं वाईट वाटत होतं. मी का त्याच्यावर एवढी वैतागले? त्याला असं तुटकपणे नको बोलायला पाहिजे होतं. आकांक्षा आता स्वतःलाच कोसत होती. विहान पण वैतागून मित्राकडे निघून गेला. बराच वेळ आकांक्षा विचार करत रूममध्ये बसली होती. थोड्या वेळाने तिच्या मनात विचार आला, आता चूक झालीच आहे तर त्याला फोन करून सॉरी तरी बोलावं म्हणून तिने विहानचा नंबर ट्राय केला. विहानची नजर फोनवर पडली. आकांक्षाचं नाव पाहून त्यानं फोन कट केला आणि ठेवून दिला. तिच्या तुटकपणे बोलण्यामुळे तो खूपच दुखावला होता. फोन बराच वेळ वाजून बंद झाला. तिने पुन्हा एकदा त्याला फोन लावला. आता पण त्यानं फोन नाही घेतला. आता तिला स्वतःच्या बोलण्याचं वाईट वाटत होतं, पण विहान मात्र तिचा फोनच घेत नव्हता. तेवढ्यात तिच्या बाबांचा फोन आला. हा बोला बाबा म्हणत तिने फोन घेतला. बाबा, आकांक्षा बेटा, आम्ही घरी पोहोचलो ग. बाबांनी घरी पोहोचलो म्हणून सांगायला फोन केला होता. थोडा वेळ अक्षत बरोबर बोलून तिने फोन ठेवला. इकडे विहान मात्र त्याच्याच विचारात हरवला होता. तो सिद्धार्थला भेटायला आला होता, पण तो त्याच्याशी आल्यापासून एक शब्द पण बोलला नव्हता.
काय झालं आता? बोलायला काय घेशील? आणि आज एवढा टेन्शनमध्ये दिसतोयस, आजी बरी आहे ना? सिद्धार्थ म्हणाला. हो, आजी बरी आहे, विहान कोरडेपणे म्हणाला. मग कसल्या एवढ्या विचारात हरवलायस? सिद्धार्थ म्हणाला. नाही रे, काही नाही. म्हणजे तुला सांगू का? नको, मलाच काही समजत नाही. विहान कसला दोस्त आहे यार तू. अशी कोणती गोष्ट आहे जी मला सांगावी की नाही असा विचार तुझं मन करतंय? बोल, काही पण अडचण असू दे, सांग. सिद्धार्थ म्हणाला. अरे आकांक्षा, विहान बोलता बोलता मध्येच थांबला. वहिनींचं टेन्शन आहे तर, म्हणजे नवरा बायकोचं भांडण आहे तर, मग या एवढ्याशा गोष्टीचं तू एवढं टेन्शन घेतलंस होय? नवरा बायकोचं भांडण म्हणजे सकाळी भांडले आणि संध्याकाळी ते मिटतं असं असतं. आणि त्याचं एवढं काय तू टेन्शन घेऊन बसलाय? बोल भावा, काय झालं? सिद्धार्थ सकाळी भांडून संध्याकाळी मिटायला दोघांमध्ये नवरा बायकोचं नातं असायला हवं ना, हे तो मनातच बोलत होता. बोल, काय म्हणालास? सिद्धार्थ, सिद्ध तुला तर माहीत आहे आकांक्षा कॉलेजला जाते. विहान, मग त्याचं काय? सिद्धार्थ उत्सुकतेने म्हणाला. तिच्या कॉलेजमध्ये एक मुलगा आहे, कदाचित तो आकांक्षावर प्रेम करतोय, म्हणजे मला तरी असंच वाटतंय. विहान म्हणाला. म्हणजे त्याला आकांक्षाचं लग्न झालं आहे ते माहीत नाही का? सिद्धार्थ विहानला विचारत म्हणाला. नसेल कदाचित. सिद्ध, मला तुझी एक मदत हवी आहे. विहान म्हणाला. अरे मग यावर मी काय करावं असं तुझं म्हणणं आहे? सिद्धार्थ थोडा वेळ विचार करून प्रश्नार्थक नजरेने विहानकडे पाहत म्हणाला. तू ना त्याला भेटून त्याच्या मनात काय आहे ते जाणून घे. विहान म्हणाला. अरे एवढं करण्यापेक्षा तू वहिनीलाच विचार ना, किंवा त्याच्यापासून लांब राहायला सांग. सिद्धार्थ आपलं डोकं चालवत म्हणाला. अरे तिला मी असं कसं सांगणार? विहान हताशपणे म्हणाला. का नाही सांगू शकत? तू तू नवरा आहेस. सिद्धार्थ पुढे म्हणाला. बरं, तुला सांगितलं तेवढं कर ना तू. विहान म्हणाला. बोल, काय विचारायचं आहे? तू अन्वीच्या नादाला आकांक्षाला तर दूर करत नाहीयेस ना? म्हणजे अन्वीच्या आठवणीत आकांक्षाला तिच्या हक्कापासून वंचित ठेवत नाहीस ना? सिद्धार्थ अडखळत विचारत होता.
सिद्ध, तुला काय वेड लागलंय का? अन्वीला मी कधीच विसरून गेलो आहे आणि आपण तिला लास्ट टाईम फोन लावला होता तेव्हाच तिचं बोलणं ऐकून तर ती माझ्या मनातून उतरली. पण. विहान बोलता बोलता मध्येच थांबला. काय विहान, तू बोलता बोलता का थांबलास? बोल ना. पण काय? सिद्धार्थ म्हणाला. सिद्ध, माझ्या आणि आकांक्षामध्ये अजून नवरा बायकोचं नातंच निर्माण नाही झालं. म्हणजे आम्ही एकत्र राहून पण खूप दूर असतो. विहान भावनेच्या भरात बोलून गेला. काय? सिद्धार्थ डोक्यावर हात मारून घेत म्हणाला. असं नातं निर्माण व्हायला लागतं का? आपण निर्माण करायचं असतं. अरे ती मुलगी आहे, ती थोडी स्वतःहून होऊन तुझ्या जवळ येईल. तुला पुढाकार घ्यावा लागेल ना? आणि असं एकमेकांपासून दूर राहून कसं व्हायचं तुमचं? सिद्धार्थ काळजीने म्हणाला. हो, पण ती अजून शिकते म्हणून, आणि तिच्याजवळ जायला गेलो की नुसतीच भांडत बसते. आत्ता कुठे आमच्यात मैत्रीचं नातं निर्माण झालं होतं, पण आज पुन्हा त्या प्रेमचा फोन आला आणि मी फक्त तिला कोणाचा फोन होता म्हणून विचारलं तर सांगायचं सोडून माझ्यावरच वैतागली. विहान बोलत होता आणि सिद्धार्थ बारीक बारीक डोळे करून पाहत होता. विहान आणि आकांक्षाच्या नात्याचा पुढील प्रवास बघूया पुढील भागामध्ये. हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. Thanks for watching.